लग्न म्हणजे प्रेम, संस्कार आणि दोन कुटुंबांचा सुंदर मिलाप. पण आज अनेक लोक एका दिवसासाठी अंबानी बनण्याचा प्रयत्न करतात, कर्जामध्ये बुडतात, आयुष्यभर त्या कर्जाचा ताण झेलत बसतात. या कथेतून एक महत्त्वाचा संदेश: दिखावा करण्यासाठी कर्ज घेऊ नका, हुंडा देऊ नका किंवा हुंडा स्वीकारूसुद्धा नका. होय, लग्न साधेपणानेही तितकंच सुंदर होऊ शकतं. मुलगी ही वस्तू नाही, तिच्या कुटुंबाने कर्ज घेऊन आम्हाला काहीही देऊ नये. ती जशी आहे तशी स्वीकारण्याची तयारी हेच खरे पुरुषार्थ. ही कथा नक्की ऐका आणि समाजात बदल घडवा. फुकटचा दिखावा कमी करा, कर्जमुक्त आणि तणावमुक्त आयुष्य जगा, मुलींचा सन्मान करा. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या आपल्या खास व्हिडिओला सुरुवात करूया. कर्ज घेऊ नका आणि एका दिवसासाठी अंबानी बनू नका. काही लोक कर्ज घेऊन लग्नाच्या मिरवणुकीसाठी मोठी चमकदार हॉटेल्स, मंडप, डेकोरेशन साहित्य आणि 25 ते 30 वाहने एका दिवसासाठी बुक करतात, फक्त हे दाखवण्यासाठी की त्यांच्याकडे खूप पैसे आहेत आणि त्यांना एक भव्य लग्न करायचे आहे. मला एक गोष्ट सांगा, जर तुम्ही DJ आणि ढोल वाजवले तर कोणी तुम्हाला अंबानी मानणार आहे का? फक्त एक दिवस शेरवानी घालून आणि घोड्यावर स्वार होऊन बनावट राजा बनण्यासाठी तुम्हाला अनेक वर्ष गाढवासारखे काम करावे लागेल. लग्न आणि लग्न समारंभ साध्या पद्धतीने पार पाडले पाहिजेत. हो, जर तुमच्याकडे पैसे असतील तर नक्कीच तुम्ही हवे तितके खर्च करू शकता, काही हरकत नाही. पण कर्ज घेऊन अंबानीसारखे पैसे खर्च करू नये. हुंडा देणे आणि घेणे टाळा. या ढोंगी जगातून बाहेर पडा आणि वास्तवाला सामोरे जा. जर तुम्हाला भविष्यात तणावमुक्त आयुष्य जगायचे असेल तर कर्ज घेणे आणि दिखावा करणे थांबवा. एक संकल्प करा, आम्ही बापावर कर्ज असलेली मुलगी सून म्हणून आणणार नाही आणि मुलाच्या बापावर कर्ज असलेल्या घरी मुलगी देणार नाही. गरीब कुटुंबातील मुली लग्न करत नाहीत का? मुलीच्या कुटुंबाला नेहमी खात्री देणे शहाणपणाचे आहे की त्यांनी आम्हाला काहीही देण्यासाठी कर्ज घेऊ नये. आम्ही तुमची मुलगी जशी आहे तशी स्वीकारू आणि अशा पद्धतीने करून आणलेली सून तुम्हाला आयुष्यभर आदर आणि सन्मान देईल. म्हणून फुकटचा दिखावा थांबवा. तर मित्रांनो, याबद्दल तुमचे मत काय आहे ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.